आपल्याच परिवारातल्या लोकांना आनंद होतो, ती आनंदाची भावना तुमची सगळ्यांची होती, म्हणून इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्याला या भागामध्ये मताधिक्य मिळालं, गावात मिळालं. अरे यार, माझ्या पायाला कोण लाथा मारते खालून, मुद्दा मारितो तेव्हा तू रागत घे, उशीर झाला. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आमच्या मुंबईकरांचं सुद्धा सगळ्यात महत्वाचं, मुंबईकरांचं आमच्या संतोषराव सारखे पोलीसमध्ये, हे आमच्या मुंबईला मुंबईचे सगळे मंडळी सुद्धा लोकसभा या निवडणुकीला आले. उद्या पदर पैसे मोड केली. निलेश लंकेचा प्रचार करणं म्हणजे पदर मोड आहे. काय पदर मोड आहे? आपल्याकडे काय फायदा आहे? बाकीच्यांच्या बरोबर हिंडला फायदा आहे, ते आपल्या बरोबर हिंडायचं म्हणजे खिशाला त्याच्याच पदर जळ आहे खिशाला. म्हणजे माझ्या निवडणुकीत फिरायचं म्हणल्यावर पदर खिशाला जळ घालून तुम्ही माझा प्रचार केला सगळ्यांनी, खरंच तुम्हाला धन्यवाद देतो. तुमच्या कामाच्या बाबतीत काय काळजी करू नका, तुम्हाला कुठं अंतर देणार नाही. आमच्या मगाच्या अरुणराव आंधळे साहेबांनी सांगितलं की निलेश लंके कुठेतरी बाहेर होते आणि आले. अहो मी आलो उपकार नाही केला साहेब, तुम्ही माझ्या सुखादुःखात, मी तुमच्या सुखादुःखात येणं हे माझं कर्तव्य आहे. मी वेगळं काही नाही केलं, माझं कर्तव्य मी पार पाडतो. मी असो किंवा माझ्या परिवारातला कुठलाही माणूस आपल्या मतदारसंघातील प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी राहण्याचा आम्ही प्रयत्न करतो. का करतो? आम्ही हे परिवार समजितो, आम्ही आमचं कुटुंब समजितो, म्हणून प्रत्येकाच्या सुखादुःखात सहभागी होतो. मला येता नाही आलं तर माझ्या घरातलं कोणी कोणी येतं, शेवट काय येतं? आमचं वेगळं नातं आहे. आम्ही कुणी का मतदार कार्यकर्ते हे नातं आम्ही ठेवलं नाही. हा आमचा परिवार आहे आणि त्या परिवाराच्या सुखादुःखात आपण सहभागी झालं पाहिजे, ही भूमिका ठेवून आम्ही काम करतो. त्यामुळं आंधळे सगळे माझं तर वाक्य आहे कुटुंबाचे, हे विश्वची माझे माहेर घर, हे सगळं माझा परिवार आहे. मुळं तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं. तुमच्या काय कामांच्या मागण्या आहे निश्चित आता काय काळजी करू नका. पहिलं तरी आपल्याला एकच इंजिन होतं आपल्या गाडीला, आता डबल इंजिन राहणार आहे. राज्य सरकारचं पण राहणार आहे आणि केंद्र सरकारचं पण राहणार आहे, सगळ्यात महत्वाचं. आणि आता येणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. काळ्या दगडावरली पांढरी रेष या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आणि त्या सरकारमध्ये आपल्या तालुक्यातील आपल्या विचाराचा महाविकास आघाडीचा आमदार निवडून देण्यासाठी सगळ्यांनी एक दिलाने एकत्र राहा ना. अडचण काय? सगळ्यांनी एक दिलाने एकत्र राहा, झालं गेलं सोडून द्या. एकदा आमचं पण आम्हाला पण जरा तपासून बघा ना.
तुम्ही सगळ्यांच्या बघितलं, सगळ्यांची चव घेतली. हा, काहींनी तर म्हणायचं आम्ही शिवसैनिक शिवसैनिक. अरे असं काय झालं शिवसैनिकांच्या, असं काय अंगात आलं ऐन टायमाला? अरे जो खरा बाळासाहेबांचा शिवसैनिक असेल आणि जो खरा उद्धव साहेबांचा शिवसैनिक असेल ना, त्यांनी आदरणीय बाळासाहेबांच्या आणि उद्धव साहेबांनी ज्यावेळेस महाविकास आघाडी केली आणि महाविकास आघाडीचा जो निर्णय झाला तो त्या शिवसैनिकांनी मान्य केला. आणि ज्यांनी फक्त गावात जिथं सांगायचं 365 दिवस आम्ही शिवसैनिक, आम्ही शिवसैनिक. आणि आदरणीय उद्धव साहेबांचा जर तुम्हाला नेतृत्व तुम्ही जर मानता, मग उद्धव साहेबांचा आदेश पाळणं सुद्धा गरजेचं होतं ना. अरे ज्या उद्धव साहेबांना वर्षा बंगल्यावरून बाहेर काढलं, अरे ज्याने ते दृश्य बघितलं असेल तो शिवसैनिक कधीच उद्धव साहेबांच्या शब्द डावलणार नाही. आणि तुम्ही शिवसैनिक, अरे खरा जो शिवसैनिक आहे तो माझ्या बरोबर राहिला, जो खरा शिवसैनिक आहे तो माझ्या बरोबर राहिला. आणि जो फक्त एक टेम्पररी शिवसैनिक, बरोबर आहे, टेम्पररीच म्हणता येईल ना, नुसतं इकडं हाणायचं गावात लय बॅटिंग करायची, मला शिवसेनेची व्याख्या लय मान्य आहेत मला, आणि शिवसेना मला, अरे तू शिवसैनिक आज झालाय बाळा. हे nileshlanke शिवसेनेच्या तालुक्यातल्या स्थापनेपासून, शाळेत असल्यापासून शिवसेनेचं काम करत आले. हा, अरे लय पळाले, खरं मी कमी पळालो असून बरं का, मी कमी पळालो असून, पण तुम्ही ना टोप्यावाले धोत्रावाले इतके पळाले ना बिचारे. आणि शिवाय नुसते पळून राहिले नाही, निकालाच्या दिवशी काहीतरी नाचत होते, डोक्यावर बसून नाचत होते काय जण कुठे. हा अजून एक दोन चार नाचणारे कुठे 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 मला बघून दे. बघ ना तिकडे बसलेले दंड थोपाटणारे पण बघितले कुठे, मला अजून मला बघून द्या. हा मग कुठे गुरुजी कुठे? अयो वा. आमच्या गुरुजींनी तर डायरेक्ट दंडच थोपाटले. हे बिचारे खरं खरंच या निवडणुकीचं श्रेय तुम्हाला जातं. नाही ते निवडणूक किती अवघड होती सांगा ना. एका बाजूला लय मोठा समुद्र होता, लोक म्हणायचे काय जमणार आहे काय आपल्याला, जमणार आहे का म्हणण्याचा प्रकाश मला सकाळीच म्हणला, जमणार आहे का नाही, हे काय जमत असतं का? त्या भरोशा आपल्या लाखभर मत कमी झाले बरं का पप्पू, बरोबर आहे ना सरपंच? लोकांना वाटत हे लय मोठे, काय जुळत असतं का, हे लय मोठे. अरे जुळत असतं का? तुम्ही असल्यावर का नाही जुळायचं? जुळलं ना, हे कोणामुळं? तुमच्यामुळं जुळलं. आणि जुळत असलं का आणि लय मोठे, त्या भराशावर काय इतकं उक्त घेतलं आणि त्यांचं वाजवायचं, टेंडरच घेतलं. आपल्याकडे ना तालुक्यात ना काही टेंडरवाले पुढारी, टेंडरवाले, आणि त्याचा केंद्रबिंदू कुठे आहे तुम्हाला पण माहिती आहे. अरे माझ्या विरोधात इतकं वाईट छापलं छापलं छापलं, वाईट छापलं, अरे काय, अरे हे मी जर त्या कोविड मध्ये पैसे खाल्ले असते ना, त्याच्यात काय वाईट केलं असेल ना, तिथं हरेश्वराचं मंदिर आहे, हे मला बरबाद करून टाकले. हा हा, इथं हरेश्वराच्या मी प्रांगणात उभा आहे, पण तुम्ही किती लायक आहे नाही तर देवाच्या पिंडीवर हात ठेवा. हा, तुम्ही किती लायक आहे ठेवा, मी ठेवतोय. आणि जर निलेश लंकेने कोविड मध्ये काय अरे निस्वार्थी भावनेने केलंय. मी माझा माझा जीव सुद्धा परमेश्वराने सांगितलं होतं, हे माझं जीवन तुला मी अर्पण करतोय, मी माझ्या लोकांना वाचवायला चाललोय. अरे एवढं निस्वार्थी भावनेने काम करतो, तुम्हाला इथे लाज पाहिजे ना. तुम्ही आपल्या तालुक्याची आपल्या हाताने चव घालून घेता. हा, आणि एक आता संस्कृतीची अक्कल शिकवितोय, तर कर्जुले हऱ्याच्या पोराचं प्रकरण बाहेर काढू का म्हणून. हा, आणि आम्हाला संस्कृतीची अक्कल शिकवितो ते. हा, अरे काय तुम्ही तुम्ही काचाच्या घरात राहता आणि आमच्या कशाला दगड आणता? चाललाय आता भावी, हे भावी बिवी काय नाही, इथं महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार आहे आणि तो पण कमीत कमी 1 लाख मतांनी निवडून येणार आहे. हे विचित्र आहे ते निवडणूक आल्या आणि सांगत आता आम्हाला सहकाराचं. बापूंनी बरोबर उत्तर दिलं. अरे तुझा पीएचा पगार कोण देतो? तुझा पीएचा पगार संस्थेतून, गाड्या संस्थेच्या, डिझेल संस्थेचं. अरे तुमचं तर चाललंय ना, तुमच्या जसे बापाचेच पैसे ती संस्था म्हणजे तुमच्या बापाचीच ती प्रॉपर्टी असल्यासारख्या अशा जर मनमानी संस्था चालवल्या का नाही त्या संस्थेच्या मागे लागायचं. अरे तुम्ही एखादा आरोप करताना अरे आमची संस्कृती असू नसू झालो ना, आम्ही आमदार झालो, खासदार झालो. हा, उद्या इंडिया आघाडीचं सरकार आलं तर मंत्री पण होईल. हे आपले कार्यकर्ते सगळे, हे कोणासाठी बसून राहत असेल त्यांना माहिती आहे, आपलंच आहे ना आम्ही त्याचेच आहे. खरं बरोबर आहे की नाही? आहे का नाही? मी तुमचाच आणि तुम्ही हा. आणि हे एवढ्याच वेळ तुम्हाला जपायचे, पुढल्या वेळेस हेच माझ्या प्रचारात आहे. हे बसलेले आहेत ना मधले, हेच आपल्या बरोबर असणार आहे. अरे तुम्ही राजकारणात तुम्ही ज्यावेळेस संस्कृतपणाचा लोकांना अक्कल शिकवता, आपण किती सुसंस्कृत आहे आपलं हेच सांगायचं ना. अरे आम्ही कसे असू, आम्ही आमच्यावर तर माझ्यावर तर मला तर ते खांदा पडल्यासारखा झाला. निलेश लंके निवडणुकीला उभा राहिला, माझ्या पहिली टीका होती निलेश लंके गुंडगिरी करतो. ठीक आहे, आम्ही आहे गुंड, पण गुंडांच्या विरोधात लढतो म्हणून आम्ही गुंड ना. लोकसभेच्या निवडणुकीत इतकं चांगलं काम केलं, खरं तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. इथं कामांचे पण बरेच पत्र दिलेले, बरेच दिले मला. सत्काराला बोलावलं का काम सुचवायला बोलावलं काही कळालंच नाही. हा, हल्ली आता मला विचार करावा लागेल, मला लोक लय मोठ्या पाण्याने सांगतात हो तुमचा सत्कार ठेवला, मी पण लय फुगून जातो. मला वाटतं काय आपलं तर काय आता सत्कार आहे म्हणलं तर लयच खुशी. तिथे गेल्यावर कळत सत्काराचं काय घेणं देणं नाही, हे फॉर्मॅलिटी, हे काम कर, तिकडं जा, काय करायचं ते कर. हे लगेच कागद हातात देतात. काही जण तर इतके मोठमोठे कागद देतात ना, आता याच्यावर मला काम सुचवलं याच्यावर.
हे अशा कागदावर सुद्धा काम सुचित बरं का मला. अरे त्याला काय प्रोटोकॉल काय म्हणजे प्रोटोकॉल म्हणजे कागद बिगद यांना माहिती आहे प्रोटोकॉल कसा आहे. पण जाऊ दे बरं, सगळे आले व्यासपीठावर, जाऊ दे राजकारण खाऊ गंगाराम शेठ, झालं गेलं गंगेला मिळालं, आता सुधरा सगळे. आता जसे स्टेजवर आले तसे विधानसभेला या स्टेजवर. हे उगवता सूर्य, उगवता सूर्यालाच नमस्कार घाला. हे मावळत्यांच्या नादी नका लागू, बरोबर आहे ना? काय पोरांना उगवता सूर्य हे तुम्ही जसे व्यासपीठावर राहिले ना, तुम्हाला खरं सांगा, तुमचं कोणाचं घोडं मारलं बरं? मी कोणाचं नुकसान केलं का, कोणाचं लय राजकारणात लय हस्तक्षेप केला का, कोणाला काय लय वाईट केला? आम्ही कधी नाही केलं. त्यामुळं ठीक आहे, आता झालं गेलं. तुमच्या सगळ्यांची काहींची भावना होती, हे काय जुळत असतं का? अरे तुम्हाला स्वाभिमानच नव्हतं जर तालुक्यातल्या माणसाच्या मागे तुम्हाला उभं राहता नाही आलं काही ना, याच्या इथे दुर्भाग्य काय कशाला. आज आपल्या तालुक्याचं नाव इतिहासात नोंद होईल. पारनेर तालुक्यातला पहिला खासदार म्हणून निलेश लंकेची नोंद होईल. आणि त्या विजयामध्ये आम्ही सगळे सिंहाचा वाटा होता, तुमचं नाव होईल. आमच्या त्या गुरुजीने दंड ठोकतावला मला, लोक काही जण दिल्लीत मला व्हिडिओ दाखवत होते. काय मला माहित नव्हतं, दिल्लीत व्हिडिओ दाखवत होते. म्हणले तुमच्या त्या विजय सभेत आहे. म्हणला हे कोण येत रे, म्हणलं हे लोक दंड ठोकतीत होते. मी म्हणलं अरे काय काय ना बरं, मला माहित नव्हतं कर्जुल्याची टोपी गँग एवढी नाचत होती, टोपी गँग एवढी नाचत होती मला माहित नव्हती. मग मी ते बघितलं निरखून, म्हणलं अरे इथं आपले सगळे, इथं आपली गँग आहे. म्हणलं एवढे का भावनिक झालते? आम्ही चौकशी केली, म्हणले काय ओके विके होते का ते? नाही ओके नाही, आनंदी होते, आनंदातच खुश झाले मेजर. म्हणजे कोणी सांगितलं दिल्लीत, म्हणजे आपल्या तालुक्याचा ज्या वेळेस इतिहास लिहिला जाईल ना, त्या इतिहासामध्ये तालुक्यातला कोण पहिला आपल्या तालुक्याचा खासदार झाला आणि त्याला निवडून आणायला, निवडून कोण आला याला महत्व नाही, त्याला निवडून आणायला कोण कोण शिलेदार होते यामध्ये तुमच्या सगळ्यांची नोंद राहणार आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. अरे हे स्वाभिमान पाहिजे. आज तालुक्यातला माणूस लोकसभेला निवडणूक राहतो, उभा राहतोय, आणि आपल्या तालुक्यातल्या काही लोकांनी जर टेंडर घ्यायची प्रोसिजरचं टेंडर घेतलं, अरे कवर चालायचे टेंडर. हा अरे काही ना लोकांनी तर फार त्यांच्याकडे संस्कृतीच नाही राहिली. हा? निलेश लंके आणि त्याच्या परिवाराबद्दल फार थर्ड डिग्री भाषेत बोलली. हा? अरे आमच्याकडे संयम याचा अर्थ काय, तुम्ही फार फार आमच्या फार याच्या सहित बोलायचं का? ही तर भावना पाहिजे ना. अरे तुम्हाला जर आपल्या तालुक्याच्या अस्मितेचा जर विषय नसेल, अहो ज्यावेळेस गुलाबराव शेळके आपल्या तालुक्यामध्ये लोकसभेला उभा राहिले, मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता होतो, मी पहिलं राष्ट्रवादीला मत केलं असं ते गुलाबराव शेळकेंना केलं पहिलं. आणि मी का म्हणून आणि आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते, कोण माणूस आपला लोकसभेला जातो, आपल्या तालुक्यातले गुलाबराव शेळके लोकसभेला उभा राहतात ना, राहिलेत ना, त्यांच्या मागे आपण उभं राहिले पाहिजे. ही भूमिका सगळ्यात महत्वाची असते. अरे आपण किती व्यक्तिदोष का किती असावा याला सुद्धा प्रमाण आहे ना. व्यक्तिदोषामध्ये काय, अरे राजकारणामध्ये व्यक्तिदोष करणारे लोक कधीच राजकारणाची तुम्ही वेगळ्या उंचीवर जाऊ शकत नाही. निलेश लंके सरळ मनाने वागला, निर्मळ मनाने वागला, माझं कर्म चांगलं होतं म्हणून गेलो ना. तुमच्या समोर तुम्ही मला सरपंच असताना तुम्ही मला पाहिले.